मोबाईल लागू नाही, पण केवढं ते पाणी फ्लो पण केवढं आहे.
तुला बघायचंय, तुला बघायचंय.
हा,
म्हटलं ती जाती का नाही वाहून, पण ते आता आता दिसते असं.
पाण्याच्या टाक्यावर, टाकीवर ना, टाक्या शेजारी.
हा, टाकीवर आता पूर्ण काही नाही.
आता इथं पूर्णपणे कोथिंबीर होती, सोयाबीन होतं, पूर्णतः पाण्यात आहे. इथं ऊस आहे माझा, हे सगळं शेत माझं पूर्ण पाण्यात गेलं.
मग ते वाहून जाईन. ऐक ना, वाहून जाईन काय होईल?
जमीन खरडून जाण्याची भीती आहे. आज नंतर सगळ्यात जास्त पाऊस आज झालेला आहे.
मला ते बोललो ना, एवढा पाऊस झालेला आहे.
20 वर्षानंतर आहे ना एवढा पाऊस झाला.
आज जेव्हा ब्रिज झाला,
म्हणजे हा जो ब्रिज आहे ना, तर त्याचं पूर्ण दळणवळण म्हणजे आपलं जाणं येणं बंद होतं. आणि हा रस्ता दिसतोय, हा रस्ता, आणि त्याच्या पुढे बघा ते पाणी दिसतंय का, ते लेवलला आहे, लेवलला आहे, लेवलला. नमस्कार मित्रांनो, आवाज कमी करतो कुठे? हा नमस्कार मित्रांनो, आता आहे ना आपले निलेश भाऊ आलेत. मी आहे ना फक्त दुकानावर आलो होतो आणि 4 दिवस कंटिन्यू पाऊस चालू आहे. तुम्हाला सकाळी म्हणलं नाही का, तर म्हणलं आपण नदीचा हाल आवाज बघूनच येऊ. मला माहिती होतं सकाळीच की नाही का ट्रेनला यायचं होतं, पण बंद होता रस्ता. मित्रांनो दिसतंय का, लिटरली एकदम बेकार पाऊस चालू आहे. मागच्या संडेपासून म्हणजे 4 दिवस झाला, आज गुरुवार आहे, कंटिन्युअस पाऊस चालू आहे, कंटिन्यू. मागं बघताय का पाणी पाणी नुसतं रस्ता रस्ता झाले. आणि इकडं तर बाप रे, आता इकडे तुम्हाला अंदाज येऊन जाईल नाही की केवढा पाऊस आहे. खूप बेकार, खूप बेकार, जबरदस्त. म्हणजे एक क्षणभर पण थांबत नाही, एक क्षणभर पण, एवढा बेकार पाऊस चालू आहे. आणि लिटरली पुढं आपल्या नदीचं पाणी हे झालंय, तर रस्ता पण बंद केलाय. खूप बेकार आहे. मग म्हणलं जरा हा जाऊ बघूनच येऊ. दुकानाला आलो होतो, म्हणलं जाऊन येऊ आता आणि बघूनच येऊ. काय म्हणलं भाऊ, तुम्ही सकाळी जाऊन आले ना?
मी रात्री थर्डशिपला होतो, तर देहूच्या बाजूने आलो.
हा हा
म्हणलं इंद्रायणी नदीवर पाव आज पावसाचं प्रमाण किती झाले.
हा हा
तर सकाळी थांबलो मी. थांबल्यानंतर तिथला जो इंद्रायणी नदीचा महापूर बघितला,
<laughs> आणि 4 दिवस कंटिन्यू पाऊस चालू आहे ना.
तर व्हिडिओ काढला आणि गावच्या 2-3 व्हॉट्सअपच्या ग्रुपवर सेंड केला.
खड्डा. हा
तेवढ्यात मग मला घरी आल्यावर पंकज भाऊचा फोन आला,
हा
की गावात काय कसं काय पाणी वाढलंय.
हाल अहवाल कसा आहे म्हणलं बघून यावं म्हणलं
हा, मग ते आता आम्ही परत चाललोय.
बघायला.
हा?
आज पाऊस थांबतच नाहीये.
बघूया तिथे गेल्यावर बघू आता परत.
हा हा ना, पाऊस थांबतच नाहीये. ऍक्च्युअली काय विषय ना, आम्ही पूर बघितला होता ना, तो कुठला बघितला होता माहिती का? वाकड गावामध्ये कसपट असताना लिटरली ना पूर्ण हे यायचं पाण्याचं नाही का, पूर्ण यायचं. आणि भाऊ आहे काय का त्यांचे भाऊ बंधू आहेत?
संतोष भाऊ हाच.
हा, संतोष भाऊ आहेत का? म्हणजे लहान भाऊ आले काय? हा, तर कसपट असताना ना, म्हणजे खूप आधी, आता तिथे वरती पाणी येत नाही, पण ह्यावेळेस पाणी आलं असेल कदाचित, मला माहित नाही, राईट? तिकडचं अजून ग्रुपवरती काही अपडेट नाही तशी, पण आलं असेल. पण इकडं बेकार पाणी आलं, म्हणजे मला आहे ना वाटलं होतं की आता 5 वर्ष आता राहतो इथं, करेक्ट, पण तेव्हा पाणी वरती नाही आलं भाऊ.
कधीच नाही आलेलं.
हा, तर पाणी वरती नाही आलं म्हणून म्हणलं की आज आलं असावं, माझा असा अंदाज आहे. म्हणून निलेश भाऊला म्हणलं की, आणि मला तू का म्हणला, तू गेला होता आणि व्हिडिओ काढून आणली म्हणला.
काढली मी व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये, पण बॅटरी राहिली 5%, त्याच्यामुळे मी दुसरा मोबाईल घेऊन आलोय आणि खास पंकज भाऊसाठी आलोय.
हा मग हा म्हणलं मला यायचंय,
रुद्र indrayani nadi रुद्र अवतार दाखवण्यासाठी.
मला यायचंय म्हणलं, ते जावं लागलं आणि मग बघूया.
हा.
आईची कटकट रे भाई, 5 वर्षामध्ये ना पहिल्यांदा मी बघतोय की पाणी स्मशानभूमीच्या आतमध्ये आलेलं आहे. ए ना मित्रांनो, तेच म्हणतो, 5 वर्षामध्ये ना पाणी स्मशानभूमीच्या इथे आलंच नाही. दाखवतो तुम्हाला, लय घाण रुद्र अवतार आहे.
आत्ता वाढलंय 50% वाढलं अजून सकाळपेक्षा.
पण वाढलंय ना? तू मगाशी आला होता ना, मगाशी आला होता ना?
हा, एक 15 मिनिटापूर्वी आलो होतो मी इथे.
पाप पाप ते का मी तेच सांगतो ना, स्मशानभूमीमध्ये पाणी शिरलंय एवढं.
पाणी नव्हतं, मी आलो तर पाणी नव्हतं इथं.
अजिंक्य भाऊ दिसतात का आपले? अजिंक्य भाऊ आहे. <laughs> बेकार रे, लय घाण रुद्र अवतार आहे. पण हे जे बघताय दिसतंय का, सगळी लोक येऊन थांबले ते, खतरनाक केलंय.
गाडी जाते खाली.
हा
गाडी जाते.
बाप बाप बाप,
मागं शेत नव्हती का तिकडे?
हे लय घाण रुद्र अवतार रे. अरे इथला आपला तो एक धरण बांधलंय ना छोटस, ते पण भरलंय अख्खं, भरून ओठंबन वाहतंय ते चांगलं.
हा नवीन ब्रिज आहे.
मी काल म्हणलं होतं की तिच्या गाडी लागलं होतं ना, मी माझ्या बायकोला म्हणलं की आता नाही म्हणलं, अरे यांना काढायला लावायला पाहिजे नाही तर रात्रीचं यांचं लय होईल, आबळ होईल. खरं ना.
हा नवीन ब्रिज आहे, हाईट आहे, हाईट याला
हा नवीन ब्रिज आहे, खाली तुम्हाला दाखवतो त्या ब्रिजच्या खालून केवढं चाललंय पाणी. भाई साहाब
बघितलं असं रुद्रावर कधी.
लय बेकार आहे रे, लय बेकार आहे. पाणी मोबाईल लागू
हा,
नाही, पण केवढं ते पाणी फ्लो पण केवढा आहे.
तुला बघायचंय, तुला बघायचंय, ये इकडे फ्रंटला या.
हा हे बघ ना केवढा फ्लो आहे बेकार.
जलपर्णी सगळी वाहून आली जलपर्णी. हा
अरे नाही लय बेकार आहे.
कुठले?
तिथं शेवाळ जलपर्णी होती, पूर्ण निघत नव्हती.
बापरे, तुफान.
म्हटलं ती जाती का नाही वाहून, पण ती आता आता दिसते असं.
पाण्याच्या टाक्यावर, टाकीवर ना, टाक्या शेजारी
हा, टाकीवर आता पूर्ण काही नाही, पूर्ण वाहून गेलेली सगळे. तरी अजून दिसते का?
फ्लो बघा, फ्लो बघा एकदम. हे बघ ना, लेवल नाही दिसलं का?
हा, दर 10 मिनिटाला, दर 10 मिनिटाला.
वाव.
पाणी पाणी.
लय बेकार.
पर्यटन स्थळ.
दाखवा अजून काय भाऊ. मित्रांनो, काय विषय ना, हे जे भाऊ दिसत आहेत ना, ठीक आहे, ह्यांचं म्हणणं आहे की 2004 का रे निले भाऊ?
नाही, 97.
2097.
हा, 1997ला असं काहीतरी झालं होतं, त्या गाव हलवण्यात आलं होतं.
97.
पाऊस खूप येत होता म्हणून. वरती मंदिर आहे आपलं, विठ्ठल मंदिर, राईट?
हा हा, विठ्ठल.
विठ्ठल मंदिरच ना?
Yes yes.
हा, तर विठ्ठल मंदिरात सगळं अख्खं गाव हलवलं होतं. आयसा विषय होता, म्हणजे 1997चा. आणि त्यानंतर आता अक्षय भाऊ कुठं इथला म्हणजे विषय आता सांगतो, म्हणजे हा जो ब्रिज आहे ना, तर त्याचं पूर्ण दळणवळण म्हणजे आपलं जाणं येणं बंद होतं.
हा, 97 साली आज जेव्हा ब्रिज झाला, हा,
आणि आता हा पण ब्रिज जवळपास ना वरती भरायला आलाय, बरोबर?
जवळपास आलाय, इकडे दाखवला.
हे पण नदीचं पाणी आहे ना का वड्याचं आहे?
नाही नाही, हे वाड्याचं पाणी आहे, पण नदीचं पण पाणी वरती आले ना.
हा,
हा बरोबर आहे. ते आलं की मग ते हे होईल ना, अजून वर येईल ते पाणी.
हा, आता इकडं बघा, पाणी
येस येस येस.
खूप पाणी रे भाई.
डायरेक्ट नदीत तयार झाली.
हे बघा ना.
हा ना, वड्याचंच आहे ना.
हा, वाडाचे हा.
अक्षय भाऊ, ए अक्षय भाऊ, काय करू शकता सांग आता? अख्खं वावर पाण्यात येतं, काय करणार?
काय नाही, शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालं.
हा
सरकारने आम्हाला भरपाई द्यावी लगेच.
लगेच ते पिकं वाहून जातात का?
अहो आता इथं पूर्णपणे कोथिंबीर होती, सोयाबीन होतं, पूर्णतः पाणी दे. इथं ऊस आहे माझा, हे सगळे शेत माझं पूर्ण पाण्यात गेलं.
मग ते वाहून जाईन. ऐक ना, वाहून जाईन का काय होईन?
जमीन खरडून जाण्याची भीती आहे इथं. जमीन शेती माती राहते का नाही, खूप अवघड परिस्थिती.
<laughs>
काय आहे? 2005 नंतर आहे ना टँकी, 2005 नंतर सगळ्यात जास्त पाऊस आज झालेला आहे.
राकेश भाऊ घरनच हे करतात ते. हा मला तर बोललो ना, एवढा पाऊस झालेला आहे जेणेकरून पाणी वरती आलेलं आहे.
20 वर्षानंतर आहे ना एवढा पाऊस झाला. हो, नाही, अजूनही पाऊस उघडत नाहीये.
आता 5 वर्षापासून मी बघतोय ना. हा, कंटिन्यू चालू आहे,
2005 ला ज्यावेळेस 26 जुलैला प्रलय आलता ना मुंबईला, त्याच्यानंतर आज म्हणजे जवळजवळ 18 वर्ष तरी झाले की एवढा पाऊस नाही पडलेला.
कंटिन्यू चालू आहे. एवढा पाऊस आहे. हा
2013ला पडला होता, ज्यावेळेस गंगोत्री यमुनोत्री तिकडे ज्यावेळेस पूर आलते ना आपल्या केदारनाथ चारधाम्यात, त्यावेळेस त्या दिवशी इथे एवढा पाऊस होता.
हा त्यावेळेस आपल्या
पण एवढा नाही पडला.
त्यानंतर आत्ता आला आणि कंटिन्यू चालू आहे अजून, माहित नाही पुढं पुढं माहित नाही.
आज जो पडला ना तेवढा नाही पडला. कंटिन्यू चालू आहे अजून. अजून किती वेळ पडन काय सांगता येत नाही.
आणि वरची शेतं सगळी पाण्यातच आहे ना.
पूर्ण पाण्यात आहे शेती. आता हे वड्याची परिस्थिती बघा, वड्याने प्रवाहच बदललाय डायरेक्ट.
त्यातनं
इथं वड्यात आहे आपल्या वड्यात.
तुफान तिथं हा होता ना वाटतं.
कडे
हा एक इथं होता.
बरा वाहून गेला इथला.
स्वतः इथं तू गेला वाहून.
हा
Yes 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 right. अरे हे पण हे पलटी आलं बघ, हे पलटी आलं.
हा, नैसर्गिक वाडा आहे बघा.
हे सांगत होता आता की 201997 सांगत होता, तू 2004 बोलला, हा 1997 सांगत.
हम्म हम्म 97ला पूर्ण गावात पाणी फिरलं होतं.
आणि गाव पूर्ण आंदोलन होतं वरती वाढीव.
बांगडा गेला.
मासा होता बघ वर पाणी.
आणि लिटरली सांगतो पाऊस आहे ना अजून थांबायचं नावच येत नाहीये.
अतिवृष्टी झाली,
अतिवृष्टी झाली पण अजून विषय ना, शेतामध्ये पाणी आहे, शेताचं नुकसान मग.
अजून चालूच आहे पाऊस. नुकसान खूप खूप नुकसान झालं.
आणि इथलंच नाही पण पूर्ण महाराष्ट्रात झालं ना. आणि सगळे पाऊस कंटिन्यू चालू आहे, कंटिन्यू, थांबायचं नाव घेत नाहीये.
मुंबईत काय माहिती काय परिस्थिती मुंबईची परिस्थिती.
चला घ्या बॅग बॅग.
मग बिल्डिंग वाहून जाते. लय बेकार पाऊस आहे. का या गाव दिसतं हे इकडचं गाव आहे, मेन गाव आहे. मेन गावामध्ये पण एवढं पाऊस आहे जोरात. नाली रस्ता भरलाय बाप. हा हा रस्ता बरोबर मित्रांनो,
आणि आपलं मंदिर.
हे बघा हा रस्ता दिसतोय, हा रस्ता. आणि त्याच्या पुढे बघा ते पाणी दिसतंय का, ते लेवलला आहे, लेवलला आहे, लेवलला. मी ते दाखवते बघ ना, तुला पाणी पडतंय का
Yes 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 yes. Rescue team, rescue team, गावची रेस्क्यू टीम आली आता पाणी करायला.
research करायला.
आता किती वेळ आहे पाऊस पडतो? हा
हा नाही हे माहिती भीती हे आहे ना, इथं इथं हात लावायची हे ना, हे जो टेकते पाणी.
सत्त्याण्णवची आठवण, रौद्र रूप धारण केलंय.
2005 नंतर 97, 87 आणि आता 2024 अतिवृष्टी चालू आहे या ठिकाणी.
1997.
indrayani nadi बघा.
पूरग्रस्त ठिकाण आहे.
पण असो,
indrayani नदीने पात्र सोडलंय.
पाणी मजबूत वाढलेलं आहे. पाऊस जर असाच राहिला तर गावात पाणी घुसणार 100%.
अजूनही पाऊस उघडायचं नाव घेत नाहीये.
पाऊस कमी होणारच नाही.
खूप
गावात घुसणार
असाच पाऊस राहिला तर पाणी आमच्या गावात शिरण्याची दाट शक्यता आहे.
बरे, पण अवघड पूर सदृश परिस्थिती झालेली आहे आपल्या.
मावळात खूप पाऊस चालू आहे. ते ना पंकज पाच पाणी बघितलं ना आपण.
हा
प्रतीक ते दाखव ना, NDRF ची टीम स्वतः आहे ना ते.
अरे आपला रामारेड्डीला,
कोण?
रामारेड्डी रेस्क्यू टीम ऑफिसर तो NDRF त्या आडूशाला
हा का? हा या म्हणते
डोंगरावर गेलो त्यामुळे पाणी
पुढं
कॅरम खेळायला. वाढले, एकच फूट राहिले वर. लेवलला पाणी आहे.
तुला माहिती आहे इंजुरीचे ना, इंजुरी स्पीड नाही पाणी.
ए लेवलला पाणी अक्षय भाऊ. म्हण ना, बोल ना.
बोल ना.
काय इथं काय फिरायला आलाय का तू? फिरायला आलाय?
आज या ठिकाणी तुम्ही बघू शकता, sangurdi गावात महापूर आलाय, महापूर मित्रांनो. आणि इथलं
सांगुर्डे NDRF ची टीम तैनात आहे तिकडे. प्रत्येक वर्षी टीम घेऊन सज्ज आहे.
पाणी बघू शकता, इथं खूप पाणी आलं या ठिकाणी.
आणि घरातून एकही कार्यकर्ता पुढे वर्ष विहाराला जाणार नाही.
सगळ्यांना विनंती आहे, सगळ्या स्थानिकांनी घरातच थांबावं.
आणि एमईडी संघाचा तारणहार या ठिकाणी पावसाचे पाहणी करताना
2005 नंतर ही परिस्थिती.
पाच नंतर ही पुनरावृत्ती.
गावकर सगळ्यांनी काळजी घ्या.
सर्वांनी काळजी घ्या, घराच्या बाहेर विनाकारण जाऊ नका.
घराबाहेर आवश्यक असेल तरच घराबाहेर पडा, नाहीतर घराच्या बाहेर पडू नका.
हा.
तरी रेस्क्यू टीम ऑफिसर रामारेड्डी तिकडे अजून.
आणि मामाचे भात या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. या ठिकाणी वैभव मामाचे भात वाहून गेलेला आहे या ठिकाणी. आणि फोटो घ्या आता एक.
आपल्या इथं देहूगावला रस्ता जोडणार आहे, पण इथं पाणी जाणारच नाही कोणी आता.
ते काय आलंय, नदीचा जो मागचा तुडून तुंबारा आहे ना तो खडाळी लय काळजी गावाची, वारडे सगळ्यात मोठा.
बरोबर. मग चला जाऊ आपण.